नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी तुम्हाला एका अशा प्राचीन आणि रहस्यमय ठिकाणी घेऊन आलेलो आहे. या ठिकाणी आपल्याला पंधराव्या शतकामध्ये बनवल्या गेलेल्या प्राचीन आणि रहस्यमय गुहा बघायला मिळतात. आणि हा सह्याद्रीचा काळा दगड फोडून गुहा आतमध्ये एवढ्या खोल कशा बनवल्या आणि त्या गुहेंच्या आतमध्ये आपल्याला काय काय रहस्यमय बघायला मिळतंय हे देखील एका आश्चर्यासारखे आहे. या ठिकाणी अनेक गुहा आहेत आणि एक गुहा अशी आहे, त्या गुहेच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला खूप अंधार भेटतो. अंधार पार करून पुढे गेल्यानंतर आपल्याला अजून मोठी गुहा बघायला मिळते. आणि या परिसराचं नाव आहे रामघळ, म्हणजे स्वामी रामदासांच्या काळामध्ये बनवल्या गेलेल्या गुहा. रामघळच्या प्रवेशद्वारमधून आत आल्यानंतर एका साईडला आपल्याला श्री रामदास स्वामी आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुतळे बघायला मिळतात. रामदास स्वामी महाराजांना समोर असलेल्या सह्याद्री पर्वताविषयी काहीतरी सांगत आहेत. हा भला मोठा सह्याद्री डोंगर जो पूर्णपणे सह्याद्रीच्या खडकामधून कसा बनलेला आहे हे एका रहस्यासारखं आहे. आणि खाली जात असताना मला दोन्ही दगडांच्या मध्ये अशी एक फट दिसली. ह्या फटीला बघितल्यानंतर वेगळाच अनुभव आपल्याला बघायला मिळतो. आणि हा दगड या सह्याद्री पर्वताच्या एका साईडला चिकटलेला आहे आणि ह्या दगडांच्या मधून पुढे जाताना आपल्याला एक लहान वाट बघायला मिळते. ह्याच वाटेला रामघळ असे म्हणतात. ह्या छोट्याशा लहान वाटेमधून खाली गेल्यानंतर आपण रामघळ परिसरामध्ये पोहोचतो आणि इथे पोहोचल्यानंतर आपल्याला अजून रहस्यमय प्राचीन गुहा या सह्याद्रीच्या उंच डोंगराच्या आतमध्ये बघायला मिळतात. ते आता आपण बघूया. आणि घळ कशाला म्हणतात हे आता मी तुम्हाला सांगतो. समोर तुम्हाला एक लहान वाट दिसत असेल, ह्या वाटेमधून आपण खाली आलो. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. या पायऱ्या उतरून आपण खाली आलो, पण खाली येत असताना एक लहान वाट दिसली आपल्याला, म्हणजे दोन्ही डोंगरांच्या मधून किंवा दोन्ही दगडांच्या मधून जाणारी एक चिंचोळी आणि लहान वाटेला घळ असे म्हणतात. आणि या घळीचं नाव आहे रामघळ. या रामघळीमधून आपण खाली आल्यानंतर या परिसरामध्ये पोहोचल्यानंतर आपल्याला या ठिकाणी खूप मोठा सह्याद्री पर्वत बघायला मिळतो. तुम्ही बघू शकता, हा पूर्णपणे सह्याद्रीच्या खडकापासून बनलेला आहे. काही ठिकाणी काळे खडक आहे, पण काही ठिकाणी तांबडे देखील खडक आहे. आणि या तांबड्या खडकाला फोडून पंधराव्या शतकामध्ये प्राचीन गुहा कशा बनवल्या हे रहस्यमय कारण आपण आज जाऊन शोधायचं आहे.
तुम्ही बघू शकता हा काळा खडक, सह्याद्री पर्वताचा काळा आणि तांबडा खडक कसा फोडलेला आहे आणि या गुहेचा आकार कसा आहे बघू शकता तुम्ही. आता या गुहेच्या आतमध्ये मी प्रवेश करत आहे. आतमध्ये आल्यानंतर आपल्याला एकदम गारवा अनुभवायला मिळतो, म्हणजे पायांना एकदम गार अनुभव आपल्याला अनुभवायला मिळतो. आणि या गुहा माझ्या उंची एवढ्या आहेत, म्हणजे माझ्या उंचीपेक्षा थोड्याशा उंच आहेत आणि कशा खोदलेल्या आहेत या तुम्ही बघू शकता. या ठिकाणी दोन किंवा तीन माणसे सोबत आतमध्ये जाऊ शकतात. आणि हा दगड फोडण्यासाठी छिन्नी हातोडा किंवा दगडावर दगड मारून गुहा बनवण्यात आलेल्या आहेत. याच्या निशाणी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. कारण पंधराव्या शतकामध्ये कोणत्याही आधुनिक मशिनरी नव्हत्या, तरी सुद्धा या प्राचीन आणि रहस्यमय गुहा कशा बनवल्या हे आता आपल्याला समोर दिसत आहे. पुढे गेल्यानंतर आपला अंधार लागतो. अंधारामध्ये गेल्यानंतर आपण टॉर्च लावून ही प्राचीन गुहा बघायची आहे. आणि आतमध्ये आल्यानंतर आवाज देखील घुमतो आणि पुढे जाताना अंधार असल्यामुळे आपल्याला दोन्ही साईडचं काहीही दिसत नाही. बघा या ठिकाणी पुढे किती खोलवर गुहा आहे हे मी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण या ठिकाणी अंधार आहे. आणि इकडे पण खोलवर किती गुहा आहे हे देखील मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे टॉर्च लावून. पण अगोदर तुम्हाला सांगतो, या ठिकाणी बसण्यासाठी एक जागा आहे, इथे मी बसून दाखवतो तुम्हाला. या गुहेमध्ये या ठिकाणी प्राचीन काळामध्ये साधू संत, बौद्ध भिक्षू या ठिकाणी शांततेमध्ये बसून भगवान प्राप्तीसाठी, ईश्वर प्राप्तीसाठी तपश्चर्या करायचे हे आपल्याला या ठिकाणी अनुभवायला मिळते. आणि या गुहेच्या आतमध्ये खूप वटवाघळा देखील आहेत. मी आता टॉर्च लावलेले आहे आणि या ठिकाणी जंगली कोष्टे देखील आहेत. बघा भरपूर कोष्टे आहेत. आणि ही गुहा या ठिकाणी अजून खोदण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या वटवाघळ्यांनी कसा सहारा घेतलेला आहे बघा या दगडांचा. म्हणजे या ठिकाणी पण एक बौद्ध भिक्षू किंवा साधू तपश्चर्या करू शकतात आणि या ठिकाणी पण कोणीही तपश्चर्या करू शकते. म्हणजे एका सोबत तीन साधू किंवा बौद्ध भिक्षू ईश्वर प्राप्तीसाठी या ठिकाणी तपश्चर्या करू शकतात. कारण प्राचीन काळामध्ये भगवान प्राप्तीसाठी अशा शांत आणि गारव्याच्या ठिकाणी येऊन तपश्चर्या केली जायची. आता आपण या गुहेमधून बाहेर जाऊया आणि बाहेर जाऊन बघूया बाहेर असलेल्या प्राचीन अजून काही मोठ्या गुहा आहेत, त्या गुहा आतमध्ये किती खोल आहेत आणि आतमध्ये काय काय अजून रहस्यमय बघायला मिळते हे देखील बघण्यासारखे आहे.
आणि आता या गुहेमधून बाहेर येताना या दगडांना मी हात लावला तेव्हा मला अनुभवले या दगडांना पाणी स्पर्श करून जात आहे. म्हणजे दगडांना हात लावल्यानंतर एकदम गार वाटतं, म्हणजे पाण्याची सिलन असल्यासारखं, म्हणजे पाणी जणू काय ह्या दगडामध्येच आहे असा अनुभव आपल्याला मिळतो. या गुहेमधून मी आता बाहेर आलेलो आहे. आता मी या पायऱ्या चढून वरती जाणार आहे आणि वरती जाऊन तुम्हाला अजून एक मोठी आणि प्राचीन गुहा दाखवणार आहे. ह्या पायऱ्या आणि हे गार्ड नंतर बनवलं गेलं पर्यटकांच्या सुविधासाठी. प्राचीन पायऱ्या या ठिकाणी आपल्याला दिसत नाहीत. आणि या ठिकाणी आल्यानंतर या गुहेचे प्रवेशद्वार हे आहे. या गुहेमध्ये मी प्रवेश केलेला आहे. तुम्ही बघू शकता ही गुहा खूप मोठी आहे. इकडे पण जागा आहे, या साईडला पण जागा आहे आणि या गुहेच्या आतमध्ये अजून काही दोन प्राचीन गुहा आहेत. इथे एक आहे आणि त्या साईडला एक आहे. आता या गुहेमध्ये मी जात आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे. आतमध्ये एक साधू आहेत, त्यांचे या ठिकाणी मूर्ती आहे. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय. मी आता या गुहेमध्ये आलेलो आहे आणि ही गुहा एकदम चौकोनी बनवलेली आहे. आतमध्ये एक साधू आहेत, आम्ही दर्शन घेतलेलं आहे, तुम्ही देखील दर्शन घ्या. आणि या गुहेमधून बाहेर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमंत यांचा एक फोटो दिसतो. जय रामकृष्ण हरी. आणि या साईडला आल्यानंतर आपल्याला अजून एक लहान गुहा बघायला मिळते. या गुहेचा हा दरवाजा नंतर बनवलेला आहे, म्हणजे रात्री कोणताही प्राणी आतमध्ये जाऊन बसू नये म्हणून. आणि आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी श्री रामदास स्वामी आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्ती आहेत. मी दर्शन घेतलेलं आहे. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रामदास स्वामी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आता आम्ही या गुहेमधून बाहेर आलेलो आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर श्री समर्थ पादुका असा एक बोर्ड लावलेला आहे. म्हणजे समर्थांच्या पादुका या ठिकाणी आहेत, म्हणजे पादुकांच्या निशाणी या ठिकाणी आहेत. आणि या ठिकाणी ध्यान गुफा, म्हणजे ध्यान म्हणजे तपश्चर्या करण्यासाठी या गुफेचा उपयोग केला जायचा. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता इथून एक छोटीशी वाट आहे, म्हणजे आतमध्ये झोपण्यासाठी पण जागा आहे. म्हणजे रात्री एक साधू या ठिकाणी येऊन आराम करू शकतात, ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. बघा या ठिकाणी तपश्चर्या झाल्यानंतर एक साधू किंवा एक बौद्ध भिक्षू या ठिकाणी आराम करू शकतात. बघा, मी तुम्हाला झोपून दाखवलं. ह्या दगडांच्या आतमध्ये पण झोपण्यासाठी सुविधा केलेली आहे. म्हणजे प्राचीन काळामध्ये जे पण कलाकार होते त्यांनी ॲडव्हान्स लेवलची कला केलेली आहे. त्या आधुनिक काळामध्ये ते बनवण्यासाठी आपल्याला मशिनरींचा उपयोग घ्यावा लागतो. आणि या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला अजून एक ही प्राचीन गुहा बघायला मिळते. त्या गुहेमध्ये जाण्यासाठी आपल्याला वरती कोणतीही वाट नाही. तुम्ही बघू शकता या गुहेमधून मी आता वरती जाण्याचा प्रयत्न करत आहे, पण वरती काय जाता येत नाही. आणि या ठिकाणी या गुहेच्या आतमध्ये या ठिकाणी पाणी ठेवण्यासाठी म्हणजे पाण्याचा मटका ठेवण्यासाठी एक जागा बनवलेली आहे. आता आपण या गुहेमधून बाहेर जाऊया आणि पुढे अजून काही प्राचीन गुहा आपल्याला बघायला मिळतात का हे बघूया. कारण पुढे सह्याद्रीचा पर्वत असल्यामुळे तिथे आपल्याला प्राचीन गुहा बघायला मिळू शकतात. आणि इथे आल्यानंतर सर्वत्र सुंदर निसर्ग आपल्याला बघायला मिळतो. सह्याद्रीचा उंच पर्वत आणि ह्या उंच पर्वताच्या आतमध्ये असलेल्या ह्या प्राचीन आणि रहस्यमय गुहा बघण्यासारख्या आहेत. आणि मित्रांनो या ठिकाणी पण समोर हे खूप लांबपर्यंत अशी गुहा आहे, पण त्या गुहेच्या आतमध्ये आपण जाऊ शकत नाही, कारण वरती जाण्यासाठी कुठेही जागा नाही, सर्वत्र अडचण आहे. मी जागा बघितली वरती जाण्यासाठी आहे का, पण सर्वत्र अडचण असल्यामुळे आपण पुढे जाऊ शकत नाही. पण पलीकडे समोर तुम्हाला सह्याद्रीचा खूप मोठा दगड दिसत असेल, बघू शकता तुम्ही हा दगड. ह्या दगडांच्या खाली आपल्याला गुहेसारखं काहीतरी दिसत आहे, त्यामुळे त्या दगडांच्या खाली जाऊन आपल्याला बघावं लागणार आहे की आतमध्ये अजून काय आपल्याला रहस्यमय आणि प्राचीन बघायला मिळतंय का. आणि मी तुम्हाला आता एक सुंदर दृश्य दावतो, सुंदर नजारा दावतो. वरती एक लहान बोधगा आहे, म्हणजे लहान गुहा आहे. त्या गुहेच्या आतमध्ये घुबडाची पिल्ली आहेत, म्हणजे एक घुबड आहे. बघा, तुम्हाला आता झूम करून दाखवतो मी. बघा आतमध्ये घुबड आहे, बघू शकता तुम्ही. घुबडाची पिल्ली आणि घुबड या ठिकाणी आराम करत आहेत आणि त्यांनी ह्या सह्याद्री पर्वताचा आश्रय घेतलेला आहे. आणि या गुहेमध्ये हवा जाण्यासाठी लहान लहान छिद्रे म्हणजे लहान लहान खिडक्या देखील बनवलेल्या आहेत. आणि दुरून या रामघळ येथे असलेल्या प्राचीन गुहा कशा दिसतात तुम्ही बघू शकता. सर्वप्रथम आपण या गुहेमध्ये गेलो, नंतर ह्या गुहा बघितल्या. आता आपण या ठिकाणी पुढे जाऊन अजून काय रहस्यमय प्राचीन बघायला मिळते का हे बघूया. या पायवाटेने पुढे आल्यानंतर ह्या दगडांच्या आतमध्ये मला गुहेसारखं काहीतरी दिसलं आहे, पण तिथं जाणं म्हणजे अडचणींचा सामना करण्यासारखं आहे. या ठिकाणी काटे आहेत आणि या काट्यामधून वरती आल्यानंतर मला या दगडांच्या फटीमध्ये गुहेसारखं काहीतरी दिसलं. मी जेव्हा आतमध्ये जायला लागलो तेव्हा ह्या दगडांचा भाग पुढे पुढे जुळत गेलेला आहे, त्यामुळे मी आता सावधगिरीने पुढे निघालेलो आहे. आणि पुढे आल्यानंतर आपल्याला पुढे भरपूर अडचण बघायला मिळते आणि या अडचणीमधून आणखी पुढे जाणे शक्य नाही मित्रांनो, कारण पुढे काटे किंवा दगड पण आहेत. समोर खूप मोठा दगड आहे आणि या दगडामधून एका झाडाने कसा सहारा घेतलेला आहे बघा. आता आपण परत ह्या वाटेने मागे जाऊया, कारण आपल्याला आणखी काही पुढे जाता येणार नाही. त्यामुळे मी तुम्हाला जेवढे दाखवता येईल तेवढे दाखवलेलं आहे. आता मी परत रामघळ परिसरामध्ये जातो आणि दुरून हा परिसर कसा दिसतोय हे तुम्हाला दाखवतो. बघू शकता तुम्ही हा सह्याद्रीचा पर्वत जो पूर्णपणे काळ्या दगडाने आणि तांबड्या खडकाने कसा बनलेला आहे. आणि एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे हा भला मोठा दगड एका साईडला लटकलेला आहे आणि या सह्याद्री पर्वताला चिकटून थांबलेला आहे आणि दोन्हींच्या मध्ये एक घळ तयार होते, यालाच रामघळ असे म्हणतात. आणि अजून एक मोठा दगड समोर आहे बघा. हा दगड एका साईडला लटकलेला आहे पण तिथं थांबलेला आहे. त्याचं वजन खालच्या साईडला खूप आहे, दरीच्या साईडला, पण तो खाली पडलेला नाही. कित्येक वर्ष एका ठिकाणी कसा थांबलेला आहे हे देखील रहस्यासारखे आहे. बघा मित्रांनो, माझा परिवार माझ्यासोबत आलेला आहे. माझ्या मुलांना देखील मी या प्राचीन गुहा दाखवल्या, त्यामुळे त्यांना देखील समजलं की ह्या गुहा कशा बनवल्या असतील. मित्रांनो, आज आम्ही सह्याद्री पर्वतामध्ये आलो.
आणि हा सह्याद्री पर्वत फोडून या ठिकाणी पंधराव्या शतकामध्ये कशा प्राचीन गुहा बनवल्या ह्या तुम्हाला दाखवल्या. आतमध्ये गुहेंच्या आतमध्ये काय काय रहस्यमय होतं हे सर्व तुम्हाला दाखवलं. इथला सुंदर निसर्ग दाखवला. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे लोकेशन तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यामध्ये रामघळ म्हणून एक पॉईंट आहे, या ठिकाणी तुम्ही या आणि या रामघळमधून प्रवेश करून खाली या आणि या ठिकाणी असलेल्या प्राचीन आणि रहस्यमय गुहा बघा, ज्या रामदास स्वामींच्या काळामध्ये कशा बनवल्या गेल्या आणि रामदास स्वामी या ठिकाणी कशा तपश्चर्या करत होते हे सर्व या गुहेमध्ये गेल्यानंतर आपल्याला अनुभवायला मिळतं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे. नमः पार्वती पते, हर हर महादेव.